बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा वणवा आता सगळीकडे पसरत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रहारचे वेगवेगळे आंदोलन सुरू आहे. प्रहार कार्यकर्त्यांनी कुठे दफन आंदोलन, कुठे रस्ता रोको, कुठे जलसमाधी, कुठे टॉवरवर चढून शोले स्टाईल तर कुठे बाजारपेठा बंद पुकारत आंदोलन सुरू केले आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा समर्थनार्थ जिल्हा प्रमुख प्रवीण हेंडवे यांच्या नेतृत्वात आज धामणगाव शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. शहरातील व्यापारी बंधूंनी आपले प्रतिष्ठाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवत बच्चू कडू यांच्या उपोषणाला अघोषित पाठिंबा दर्शविला असल्याचे दिसून आले. आमचे नेते बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. बच्चू कडू यांची प्रकृती खालावत आहे तरी शासन या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावा, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असे जिल्हा प्रमुख प्रवीण हेंडवे एन पी नाईनशी बोलताना म्हणाले. शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नव्हती किंवा आमची देखील तशी मागणी नव्हती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः निवडून आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी घोषणा केली होती. ते सध्या सत्तेत आहेत, त्यामुळे त्यांनी आपला शब्द पाळावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. त्यांना त्यांच्या आश्वासनाचा विसर पडल्याने आमचे नेते बच्चू कडू यांना अन्नत्याग आंदोलन करावे लागले आहे, असे प्रहार तालुका प्रमुख सूरज गथळे म्हणाले.
कर्जमाफी
प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. मागील पाच दिवसापासून बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्याच्या सातबारा कोरा झाला पाहिजे या उद्देशाने मोजरी येथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाचे आणि शेतकऱ्याचे तीव्र आंदोलन चालू आहे. या शेतकऱ्याला एवढंच म्हणणं, या सरकारला एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्याचे सातबारा कोऱ्याचा कोरा करण्याच्या संदर्भामध्ये जे तुम्ही आश्वासन दिलं होतं ते आश्वासन तुम्ही पूर्ण करा आणि सातबारा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुमच्या वचनपूर्ती राजी वचनपूर्ती जाहीरनाम्याला तुम्ही जागा. नेहमी शेतकऱ्याला खोटे आश्वासन देऊन तुम्ही सत्ते देतात, कोणतंही सरकार असो, परंतु आता आम्ही असं होऊ देणार नाही. बच्चूभाऊ शेवटच्या क्षणापर्यंत हे शेतकऱ्याच्या हितासाठी आणि सातबारा कोरा करण्यासाठी लढणार आहे. तरी आम्ही आज हा निषेध म्हणून शासनाचा निषेध म्हणून आज आम्ही इथं धामणगाव तालुका बंद आणि धामणगाव तालुका व्यापारी संघटनेच्या माध्यमातून बंद करण्यात आलेला आहे आणि टायर जाळून इथं शेतकऱ्याच्या सातबारा कोरा करण्याच्या संदर्भामध्ये निषेध करण्यात आलेला आहे.
दिनांक आठ जून पासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह अन्न विविध मागण्यासाठी मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे. आम्ही आपल्या मार्फत या सरकारला सांगू इच्छितो की आपण जे सत्तेत येण्याच्या पूर्वी आपल्या जाहीरनाम्यात ज्या घोषणा केल्या होत्या की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू व शेतकऱ्यांच्या मालाला वीस टक्के एम एस पी मार्फत हमीभाव देऊ, पण सत्तेत आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांचा पूर्णपणे विसर पडलेला आहे. बच्चूभाऊ हे आठ जून पासून गांधीगिरी मार्गाने मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहे. पण आम्ही या सरकारला सांगू इच्छितो की गांधीजी हे आमच्या मनात आहे, भगतसिंग हा आमच्या डोक्यात आहे. आज भगतसिंग हा आमच्या डोक्यातला जागा झालेला आहे. आम्ही आज यांना हेच सांगू इच्छितो की पूर्णपणे भगतसिंग हा जागा होऊ देऊ नका. जर भगतसिंग पूर्णपणे जागा झाला तर या सरकारला महाराष्ट्रभर फिरू देणार नाही व यांचं जे काही सरकार चालून राहिलं हे चालणं मुश्किल होऊन जाईल. म्हणून आपल्या मार्फत या सर्व सरकारला व देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही लवकरात लवकर बच्चूभाऊ यांनी ज्या मागण्या सांगितलेल्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य करा व हे उपोषण जेवढ्या लवकर सोडवता येईल तेवढ्या लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. जर या मागण्या आपण आज किंवा उद्या जर पूर्ण केल्या नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर या आंदोलनाचा रान पेटेल व या सर्वस्वी याला जबाबदार आपण देवेंद्र फडणवीस साहेब राहाल, एवढं आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या तात्काळ लवकरात लवकर पूर्ण करा अशी आम्ही आपणास विनंती करतो. हिंद, जय जवान, जय किसान.